लोणारमधील दोनशे एकरातील दुर्गा टेकडीवरील वनराईत अग्नितांडव, शेकडो दुर्मिळ वृक्ष आगीच्या भक्षस्थानी. जगप्रसिद्ध असलेल्या खाऱ्या पाण्याचं सरोवर हे बुलढाण्यातील लोणारमध्ये या लोणार सरोवराला लागून असलेल्या लोणी रोडवरील दुर्गा टेकडी परिसरातील जवळपास दोनशे एकर वनराईला भीषण आग लागली आहे. या आगीत शेकडोंच्या संख्येतील वृक्ष आगीच्या भक्षस्थानी सापडले. याशिवाय वनराईत असलेले प्राणी देखील काही होरपळलेत, तर शेकडो पक्षी पक्ष्यांची घरटे, पक्ष्यांची अंडे आगीच्या भक्षस्थानी पडलेत. लोणार नगरपालिकेचे अग्निशामक दल वेळेवर पोहोचले नसल्यामुळे खासगी टँकर बोलावून दुर्गा टेकडी संस्थाननं ट्रस्टनं आग विझवण्याचा प्रयत्न केला. रिसोड नगरपालिकेचे देखील अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले, मात्र अग्निशामक दलाचे आग विझवण्यासाठीचं आवश्यक साहित्य वनराई दूरपर्यंत पोहोचलं नाही.
ते गवत मोठं लय पुन्हा ते. आपण ते समजायला पाहिजे नालायक कर्मचारी आहे ते.
स्थानिकांनी झाडाचा पालापाचोळा तोडून जीव धोक्यात घालून आग विझवली आहे. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.
प्रशासनाचा काहीतरी स्वच्छता पंधरवाडा का आठवडा काहीतरी सुरू आहे, त्या अनुषंगाने नगर परिषद कर्मचारी बा दुर्गा टेकडीच्या पायथ्याशी लागून असलेले I T आयच्या कॉलेजच्या जवळ त्या ठिकाणी काही त्यांनी साफसफाई केली आणि तो कचरा त्या ठिकाणी त्यांनी पेटून दिला. परंतु हवेच्या प्रवाहामुळं प्रचंड मोठी आग दुर्गा टेकडीच्या त्या परिसरामध्ये लागली. अग्निशमन दल नेहमीप्रमाणे लेट आलं, त्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड असं नुकसान झालं, ज्यामध्ये बरेचसे वन्य प्राणीसुद्धा मृतमुखी पडलेले आहे. त्यामध्ये सरपटणारे प्राणी अजगर असतील, साप असतील, हऱ्या, त्यानंतर नीलगाई बऱ्याचशा त्या ठिकाणी भाजल्यात, त्या ससे बरेचसे मृत अवस्थेत आढळले, पक्षी. अत्यंत घृणास्पद असा हा प्रकार प्रशासनाकडून घडलेला आहे. स्वर्गीय पुंडलिकराव दादा मापारी यांनी जे पस्तीस वर्ष ती वनराई स्वतः जतन केली आणि त्यांचं निधन एकोणीस जानेवारीला झालं. त्यानंतर अवघ्या पंचेचाळीस दिवसामध्ये प्रशासन त्या दुर्गा टेकडीची रक्षण तर सोडा, परंतु त्याचं भक्षण करण्यासाठी तत्पर आसुसलेलं असलेलं दिसलं आहे. निश्चितच या प्रकारामागे जे पण कोणी लोक असतील, ज्या लोकांचे डोके षडयंत्र या गोष्टीमध्ये चालू असेल, त्यांना योग्य ते शासन, योग्य ती कारवाई त्या सर्व कर्मचारी, अधिकारी आणि जे कोणी लोक असतील त्यांच्यावरती त्वरित झाली पाहिजे, अशी एक सामान्य नागरिक म्हणून माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे.
वनराईमध्ये अक्षरशः आग लागली. अग्निशामक पूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि आम्ही आटोक्यात पूर्ण गावकरी मंडळी आणि लोणारच्या सगळ्याच कर्मचारी, तहसीलच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती आग इतक्या मोठ्या प्रमाणात होती तरी बऱ्याच नुकसान झालं आणि या ठिकाणी पशु पक्षी आणि अक्षरशः सरपटणारे प्राणी हजारोच्या संख्येने मेले. जे बंधू या ठिकाणी जे हॉटेलचं बांधकाम चालू आहे श्री श्रीधर मापारी यांच्या हॉटेलला सुद्धा आग लागून त्यांचं सु-, सुद्धा या ठिकाणी सेंटरिंग जवळपास पाच लाख रुपयाची सेंटरिंग त्यांची या ठिकाणी जळालेली आहे. तरी याची ताबडतोब नुकसान भरपाई या नगरपालिकेने त्यांना देण्यात यावी आणि या, अ, दुर्गा टेकडीची जी, अ, आग लागून जी नुकसान झालेले आहे त्याची सुद्धा भरपाई या नगरपालिकेने या ठिकाणी देण्याची विनंती आणि कृपा करावी, अन्यथा या ठिकाणी खूप मोठं जनांदोलन आम्ही या लोणारमध्ये या ठिकाणी, अ, छेडणार आहोत.